देश 21व्या शतकात प्रगतीच्या मार्गावर असताना रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील मुंगोशी बौद्धवाडी मात्र अजूनही मूलभूत सुविधा आणि हक्काच्या रस्त्यापासून वंचित आहे. स्वातंत्र्याचा 75वा अमृत महोत्सव आणि चांद्रयान यासारख्या मोठ्या उपलब्धींना देशभरात जल्लोष साजरा केला गेला असतानाही या छोट्याशा वाडीतील परिस्थितीची आजही जैसे थे आहे. विशेषतः पावसाळ्यात रस्त्याची स्थिती अधिकच बिकट होते. शाळकरी मुलांना, आजारी व्यक्तींना आणि गर्भवती महिलांना प्रवास करताना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो. त्यातच वैद्यकीय आपत्कालीन सेवा वेळेवर न मिळाल्यामुळे अनेक आजारी व्यक्तींचे प्राण गेले आहे. गावात कोणतेही वाहन येऊ शकत नसल्यामुळे वाहने गावाबाहेरच पार्क करावी लागतात. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार निवेदने दिल्यानंतरही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. ग्रामपंचायत, गटविकास अधिकारी, जिल्हा परिषद, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनं दिली असूनही या समस्येचं निराकरण झालेलं नाही. 2018 साली जिल्हा परिषदेकडून रस्त्यासाठी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. नकाशात रस्ता क्रमांक 134 असा नोंदवलेला असूनही प्रत्यक्षात मात्र रस्ता निर्माणच झालेला नाही.
नमस्कार, माझं नाव प्रज्ञा भोजने. रस्ता आमच्या गावाला बऱ्याच वर्षापासून म्हणजे रस्ताच नाही आहे. आम्ही शेताच्या बांधावरून आमची ये जा चालू आहे. भरपूर गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागतं. शेताच्या बांधावरूनच ये जा करावी लागते. मुलांना शाळेत जाणं, सिलेंडर गावातून इकडे आणावा लागतो. परत भात शेती आहे आमची, भात बाहेर वाहून न्यावं लागतं गावामध्ये, तांदूळ आणावा लागतो इकडे. खूप म्हणजे खूप अडचणी. आजारी माणसं पडल्यावर त्यांची पण नेण्याची म्हणजे जाण्या येण्याची, गरोदर स्त्रियांना खूप अडचणी निर्माण होतात. ग्रामपंचायतमध्ये पण प्रश्न मांडला, त्यांनी सांगतात शेतकऱ्यांच्या सह्या आणा, शेतकऱ्यांच्या शेतीतून आहे, त्यांचं लिहून आम्हाला आणून द्या, तरच आम्ही पुढचा ठराव करू.
सांगितलं त्यांना, परत आम्ही परत अर्ज केले याच्याकडे, तहसीलदाराकडे. तहसीलदारांनी निर्णय घेतले. आता काहीतरी मीटिंग वगैरे लावले. शेतीवाले काही जागा देत नाही, त्यामुळं रस्ताच नाही होत.
अच्छा, तुम्हाला म्हणजे
म्हणजे रस्ता नसल्यामुळं एखादा माणूस आजारी पडला तर आम्ही ती झोली बनवतो खांद्यावरती आणि त्या बांधावरून जाणारमध्ये चार माणसं तर लागतात. आजारी पडल्यानंतर बाहेर काढण्याकरता चार लोकं लागतातच. तर त्याच्यामुळं आम्हाला रस्ता द्यावा गव्हर्नमेंटने.
मी राहुल बलिराम भोजने, मुंगोशी बौद्धवाडी या ठिकाणून बोलतो आहे. तर आमची अशी समस्या आहे की आमच्या गावाला मेन रस्त्यापासून अजूनपर्यंत असा पक्का रस्ता मिळालेला नाही आणि त्यासाठी आम्ही वर्षानुवर्ष प्रयत्न करत आहोत, पण अजून तरी आम्हाला यश मिळालेलं नाही आहे. त्यासाठी आम्ही ग्रामपंचायत झाली, पुन्हा तहसीलदार झाला किंवा बांधकाम विभाग, कलेक्टर यांच्यापर्यंत अर्ज आत्तापर्यंत केलेला आहे, पण तसा आम्हाला अजूनपर्यंत न्याय भेटलेला नाही आहे. असा रस्ता म्हणजे तो जो रस्ता आहे तो कागदोपत्री दाखवला जातो आहे, परंतु अजूनपर्यंत त्या रस्त्याला कोणत्याही प्रकारचा पक्का रस्ता म्हणून घोषित करण्यात आलेला नाही किंवा तो अजूनपर्यंत झालाच नाही. अजूनपर्यंत आम्ही म्हणजे पावसाळी झाला किंवा उन्हाळी झाला त्या बांधावरूनच जातो आहे आणि बऱ्याचशा अडचणी त्यातून निर्माण होत आहेत. किंवा ह्या गावामध्ये जे विद्यार्थी आहेत ते पण इथे आत्ता त्यांना हॉस्टेल वगैरे पाठवावं लागतं, का तर रस्त्याला एखादा साप आला किंवा काय झालं, त्याच्यामुळं इथे मुलं पण सध्या तरी नाही आहेत.
Karjat Live साठी जतीन मोरे, वावोशी.